मायरा सिंग काही बोलू शकली नाही. जोनाथन मोलीच्या मसाजचा आनंद घेत असताना त्यांनी करणकडे पाहून म्हणाला, मी लुथरा कुटुंबाला स्पष्ट सांगितलं की मायरा सिंगचं लग्न कोणाशी होणार हे तिचं स्वतःला ठरवायचं आहे. हॉस्पिटल किंवा युनिव्हर्सिटीला काही हक्क नाही तिच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करण्याचा. आणि ती इतकी हुशार विद्यार्थिनी आहे की तिच्या कौशल्यावर शंका घेण्याचं कारणच नाही. मी त्यांना हेही सांगितलं की ते तिची बदनामी करू शकत नाहीत, कारण शौर्य लुथरा आणि त्या नर्सच्या प्रकरणाबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. मायराच्या चारित्र्याबद्दल काहीच प्रश्न नाही. डीनकडे किंवा हॉस्पिटलच्या डायरेक्टरकडे गेले तरी काही होणार नाही. मोली जोशात मसाज करत होती. तिने नाक वर करून म्हटलं, डीन तर माझे बाबा आहेत. जर त्यांनी अशा लोकांसमोर मान झुकवली तर मी घर सोडून जाईन आणि माझं आडनावही बदलून टाकेन. जोनाथनने मागे वळून मोलीच्या पाठीत थोपटलं. अगं, तुला तुझ्या बाबांवर विश्वासच नाही वाटत का? काळजी घे, नाहीतर ते तुझे पाय मोडतील. करणने झुकून आदराने म्हटलं. धन्यवाद प्रोफेसर. करणच्या मनापासून दिलेल्या आदरभावनेने जोनाथन खुश झाले. मी मायराला अर्धा दिवस घेऊन जाऊ शकतो का? करणने मायराचा हात धरत विचारलं. जोनाथन थोडासा गोंधळला. लॅब्स आणि डॉर्मिटरीचं काय? करण हसला. ते झालंच समजून चालूया. जोनाथनने हात हलवत म्हटलं. ठीक आहे, माझ्या विद्यार्थिनीला घेऊन जा आणि मजा करा. करणने मायराचा हात घट्ट पकडला आणि धावत बाहेर गेला. मॉली आणि इतरांच्या हास्यावर त्याने लक्षही दिलं नाही. गाडीत बसल्यानंतर मायराने सीटबेल्ट लावण्याआधीच करणने तिच्यावर किस करायला सुरुवात केली. ती सीटवर टेकलेली होती आणि त्या अचानकपणामुळे थोडीशी गोंधळली आणि लाजली. शेवटी करणने स्वतःला थांबवलं. त्याने लाजलेली आणि थोडीशी रागावलेली मायराकडे पाहत शांतपणे म्हटलं, प्रोफेसर समोर तू माझ्या बाजूने उभी राहिलीस त्याबद्दल धन्यवाद. आता मायराला उमजलं की करण इतका भावूक का झाला होता, कारण जेव्हा प्रोफेसरने विचारलं होतं की तिने आपला जोडीदार निवडला आहे का, तेव्हा तिने होकार दिला होता. ती लाजून खाली पाहू लागली आणि सीट बेल्ट सेट करत असल्याचं दाखवू लागली. करणने गाडी सुरू केली आणि म्हणाला, आता आपल्याला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. कसलं? मायराने उत्सुकतेने विचारलं. करणने फक्त हसून तिच्याकडे पाहिलं, पण उत्तर दिलं नाही. मायराने त्याच्याकडे पाहिलं आणि मनात म्हटलं, हा मुलगा काही वेळा लहान मुलासारखा वागतो. मागे एकदा मोलीने इंटरनेटवरून करणबद्दल माहिती शोधली होती आणि म्हटलं होतं की तो एकदम टिपिकल कोल्ड बिझनेस टायकून आहे, पण तिच्यासमोर आणि सुगंधा आजींसमोर तो कधीच तसा वागत नव्हता. खरं तर तो खूप गोड वाटत होता. ती हे सगळं आठवून हळूच हसली. गाडी शहराच्या मध्यभागी असलेल्या एका मोठ्या मॉलसमोर थांबली तेव्हा मायराला आश्चर्य वाटलं. ते मॉलमध्ये शिरल्यावर करण तिला थेट एका ज्वेलरी स्टोअरमध्ये घेऊन गेला. मायराच्या डोळ्यात क्षणात ओळख दिसली. तू मला रिंग घेऊन देणार आहेस का? करणने तिच्या खांद्यावर हात टाकत तिला स्टोअरमध्ये नेलं आणि शोकेसमधील अंगठ्या पाहू लागला. तो म्हणाला, नाही, आपल्यासाठी दोघांसाठी रिंग घेणार आहे. सेल्स पर्सन लगेच पुढे आला. सर, तुम्ही जोडप्यांसाठी रिंग्स शोधत आहात का?
होय, करणने लगेच उत्तर दिलं. त्याला त्या सेल्स पर्सनचा समजूतदारपणा आवडला. सेल्स पर्सन त्यांना एका डिस्प्लेकडे घेऊन गेला आणि म्हणाला, ही यावर्षीची सगळ्यात प्रसिद्ध स्टाईल आहे. तुम्हाला कशी वाटते? मायराने एक नजर टाकली. अंगठ्या खूपच सुंदर होत्या, पण जेव्हा तिने करणच्या चेहऱ्याकडे पाहिलं तो खूप गंभीर होता. मग तिने त्याच्या नजरेच्या दिशेने बघायला सुरुवात केली. तुला कोणती आवडली? करणने विचारलं. मायराला त्याचा इतक्या गंभीरपणे रिंग्सकडे पाहणं गमतीशीर वाटलं आणि ती म्हणाली, मला तर सगळ्याच आवडल्या. करण तिच्या उत्तराने थोडासा चकित झाला, पण भानावर येताच तो हसून म्हणाला, तुला माझं एक बलस्थान सांगू का? मायरा सिंग काही बोलण्याआधीच करण सेल्समनकडे वळला आणि म्हणाला, इथे ज्या ज्या अंगठ्या दिसत आहेत त्या सगळ्या मला हव्यात. हे ऐकताच मायरा सिंग हैराण झाली. तिने पटकन करणच्या हातावर हलकं फुलकं मारलं आणि सेल्समनकडे वळून म्हणाली, माफ करा, ते फक्त विनोद करत होते. पण सेल्समन अत्यंत व्यावसायिक राहिला. तो हसत म्हणाला, तुमचं नातं खरंच खूप गोड आहे. मी तुम्हाला काही खास कलेक्शन दाखवतो. मायराला त्याचं म्हणणं आवडलं आणि तिने कृतज्ञतेने मान डोलावली. यानंतर सेल्समनने प्रत्येक कलेक्शन खूप बारकाईने समजावलं आणि त्या कलेक्शन मागचा संकल्पनात्मक अर्थही सांगितला. मायरा सिंग उत्सुकतेने ऐकत होती आणि त्याच्या स्पष्टीकरणावर खुश होती. सेल्समन हसत म्हणाला, या सगळ्या अंगठ्या प्लॅटिनम आणि डायमंडच्या आहेत. काही सोनं आणि मौल्यवान रत्न असलेल्या, तर काही फक्त शुद्ध सोनं किंवा प्लॅटिनमच्या. हे पूर्णपणे तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. पण माझं वैयक्तिक मत सांगायचं झालं तर तुमची क्रांती खूपच गोरी आहे मॅडम. त्यामुळे सोने असो की प्लॅटिनम, दोन्ही तुमच्यावर छान शोभून दिसेल. तुम्हाला जे डिझाईन जास्त आवडतं तेच घ्या. मायराचे डोळे चमकले. तिला त्या क्षणी सगळ्याच अंगठ्या आवडल्या, पण तिने काही बोललं नाही, कारण तिला भीती वाटली की खरंच करण सगळ्याच अंगठ्या विकत घेईल आणि मग ती सगळी गोष्ट विनोदात बदलून जाईल. करणने भुवया जरा कुरकुरल्या, जणू तो समाधानी नव्हता. तो विचारात पडल्यासारखा सेल्समनला विचारतो, काही हटके डिझाईन्स आहेत का? किंमत काहीही असली तरी चालेल. सेल्समन थोडा क्षण थांबला. सर, तुम्हाला कोणत्या प्रकारची संकल्पना किंवा डिझाईन आवडते? जर तुमची संमती समजली तर मी अधिक चांगल्या शिफारसी देऊ शकेन. करणने थोडा विचार करून उत्तर दिलं, संकल्पना? असं काहीतरी हवंय जे असं सांगेल की मी तिच्यासाठी संपूर्ण जग देऊ शकतो, जसं चंद्राभोवती फिरणारे तारे. करणचं हे उत्तर ऐकून मायरा सिंगचा चेहरा लाल झाला. तिने हलक्याच खजीलपणाने करणला कोपरखळी मारली. करण मात्र तिच्याकडे बघून मोठं हसू देत होता. सेल्समन शांतपणे हसून म्हणाला, खरं सांगायचं तर आमच्या चेअरमननी त्यांच्या नातवासाठी आणि सुनबाईसाठी खास डिझाईन तयार करायला सांगितलं होतं, पण अजून ती अंगठी पूर्ण तयार नाही आणि ती विक्रीसाठीही नाही. पण मी त्याचा फोटो दाखवू शकतो. करणच्या डोळ्यात चमक आली. हो, दाखवा ना. मायरा सिंग त्याच्या उत्साहामुळे थोडीशी गोंधळली आणि पुन्हा एकदा त्याच्या हातावर हलकं मारलं. सेल्समन फोटो आणायला निघाल्यावर करणने संधी साधून मायराच्या कपाळावर हळुवारपणे एक प्रेमळ चुंबन दिलं आणि म्हणाला, विवाह अंगठ्या निवडणं हे माझ्या आयुष्यात एकदाच घडणार आहे, त्यामुळे मला जे खरंच आवडेल तेच घ्यायचंय. मायरा सिंगने त्याच्याकडे पाहिलं आणि मिश्किलपणे म्हणाली, खरंच आकाशच्या म्हणण्यानुसार तुझं आणि सोफियाचं फक्त थोडासा गैरसमज झालाय आणि तू हे सगळं फक्त चंचलतेपोटी करत आहेस. करणच्या चेहऱ्यावर हसू हे ऐकून थोडंसं क्षीण झालं. मायराने भुवया उंचावत त्याच्याकडे खोडकर हास्य करत पाहिलं. क्षणभराच्या शांततेनंतर करण हसला आणि हळूच तिच्या कानात कुजबुजला, तुला हेवा वाटतोय का? मायराने त्याच्या हातावर मारला आणि त्याला हलकेसे दूर सारत म्हणाली, तू स्वप्न पाहतोयस, मला अजिबात हेवा नाही वाटत. करणने जणू नाराजीने चेहरा करत उत्तर दिलं, ठीक आहे, तुला नाही वाटत पण मला वाटतं. मला सगळ्या जगाला सांगायचंय की तू माझी बायको आहेस. लुथरा कुटुंबाने तुझ्याबाबत काही गैरसमज ठेवू नये म्हणून मला तू माझ्या अंगठी घालावी असं वाटतं, जेणेकरून त्यांना समजेल की तू आधीच कोणाच्या तरी हृदयात घर केलंय. लुथरा कुटुंब याचा उल्लेख येताच मायरा थोडी कडवट हसली. ते फक्त नाटक करत आहेत, त्यात काही भावना नाही. त्यांना मला शौर्य लुथराशी लग्न लावून देण्यामागे दुसराच हेतू आहे. दुसरा हेतू? करण थोडा गोंधळला. मायरा काही बोलणार इतक्यात एक विक्रेता हातात एक अल्बम घेऊन परत आला. त्याच्या शेजारी एक अत्यंत नीटनेटका सूट घातलेला माणूस होता. तो तिथला मॅनेजर दिसत होता. विक्रेता अडखळत म्हणाला, माफ करा, हे आमचे मॅनेजर आहेत. आम्ही अनेक. मॅनेजरने मध्येच बोलत आदराने वाकून नमस्कार केला. प्रेसिडेंट सिंघानिया? करणने हसत उत्तर दिलं, घाबरू नका, मी दुकानाची तपासणी करायला आलो नाही. विक्रेता अवाक झाला आणि मॅनेजर तर अक्षरशः घामाघूम झाला. मायरा देखील थक्क झाली होती. तिने करणचा हात पकडत हळू आवाजात विचारलं, हे ज्वेलरी स्टोअर तुमच्या कुटुंबाचं आहे का? करणने तिचा हात घट्ट पकडत उत्तर दिलं, हे तुमच्या कुटुंबाचं नाही, आपल्या कुटुंबाचं आहे. मॅनेजर हसत म्हणाला, प्रेसिडेंट सिंघानिया, ऐकलं की आपण अंगठ्यांची जोडी बघायला आला आहात? करणने मान डोलावली आणि विक्रेत्याकडे बोट दाखवत म्हणाला, यांनी सांगितलं की माझ्या आजींनी आमच्यासाठी अंगठ्यांची एक खास जोडी तयार करून ठेवली आहे, मला ती पाहायची आहे. विक्रेता जवळजवळ रडू लागला. माफ करा प्रेसिडेंट सिंघानिया, मी फक्त फोटो दाखवून एक संदर्भ द्यायचा होता. माझा हेतू तुमच्या अंगठ्या सर्वांना दाखवायचा नव्हता. करणचा मूड चांगला होता, त्यामुळे त्याने फारसं मनावर घेतलं नाही. ठीक आहे, तू चांगलं काम केलंस. मग मॅनेजरकडे वळून म्हणाला, हा माणूस खूप प्रोफेशनल आहे, त्याच्यावर कठीण शब्द टाकू नका. त्याचा उद्देश फक्त फोटो दाखवून मदत करायचा होता. मॅनेजरने पटकन उत्तर दिलं, हे पहिल्यांदाच झालं. सामान्यपणे आम्ही फोटो दाखवत नाही, कारण डिझाईनची कॉपी होण्याची भीती असते. इतर ग्राहकांसाठी वापरण्यासाठी आमच्याकडे इतर अनेक फोटो आहेत. करण मध्येच म्हणाला, अंगठ्या पूर्ण झाल्या आहेत का? होय, मी चेअरपर्सनला याची माहिती दिली होती. त्यांनी सांगितलं की त्या दुकानातच ठेवा, त्या नंतर येऊन घेतील. त्यामुळे आम्ही त्या प्रदर्शनात ठेवल्या नाहीत. करण खूप समाधानी होता. मग आता ते आणा. हो. मॅनेजरने ताबडतोब विक्रेत्याला अंगठ्या आणायला सांगितलं. जेव्हा मॅनेजर वळून निघाला तेव्हा करणने त्याला थांबवलं.
ए, आजींना याबद्दल काही सांगू नकोस, मी त्यांना सरप्राईज देणार आहे. मॅनेजरने घाईघाईने उत्तर दिलं. हो हो, समजलं मला. अजून काही मदतीची गरज आहे का? करणने मायरा सिंगकडे पाहिलं. ती हसली आणि तिने नकारार्थी मान हलवली. करणने मनातच एक सुस्कारा सोडला. त्याच्या लक्षात आलं की सुगंधा आजी पुन्हा एक पाऊल पुढे होत्या. त्या नेहमीच त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे असायच्या. खरंच त्या खूप समंजस होत्या. पण यावेळी त्याने ठरवलं होतं, आता तोच आघाडी घेईल आणि त्यांना एक सरप्राईज देईल. आजी आणि नातवाचं हे नातं एखाद्या खेळासारखं वाटत होतं. जणू दोघंही एकमेकांशी स्पर्धा करत होते. राजकुटुंबासारख्या अनेक लोकांना त्यांच्या या नात्याचा हेवा वाटला असता. मायरा सिंगने पुन्हा एकदा नकार दिला. इतक्यात सेल्स पर्सन एक ट्रे घेऊन परत आला. ज्या क्षणी मायराच्या डोळ्यांपुढे त्या अंगठ्या आल्या, ती थक्क झाली. त्या अंगठीत एक अर्धचंद्राकृती गुलाबी हिरा होता, ज्या भोवती छोट्या हिऱ्यांचा मनोरा होता. अंगठी देखणी होती, पण भडक नव्हती. ती अंगठी पाहताच तिला करणने याआधी बोललेलं आठवलं. अशी अंगठी हवी जी दाखवेल की मी तुला पूर्ण जग द्यायला तयार आहे आणि कायम तुझ्या पाठीशी राहील. अशी अंगठी जी दाखवेल की सगळे तारे जणू त्या चंद्राला वंदन करत आहेत. म्हणजे अगदी हे शब्द नसले तरीही केवळ ती अंगठी पाहूनच मायराला समजलं होतं की ती काय सांगू पाहते आहे. दुसरीकडे पुरुषांची अंगठी अगदी साधी होती. मधोमध एक अर्धचंद्राकृती हिरा बसवलेला होता. ही अंगठीही त्या स्त्रीच्या अंगठीसारखीच होती, समांतर पण वेगळी. त्याचवेळी करणने स्त्रियांची अंगठी उचलण्यासाठी हात पुढे केला. मॅनेजरने त्याला पटकन थांबवलं. सिंघानिया सर. करणने आश्चर्याने मॅनेजरकडे पाहिलं. मॅनेजरने सेल्सपर्सनकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं. ते पाहून हातमोजे घातलेल्या सेल्सपर्सनने अंगठी उचलली. सौम्यपणे ओढताच ती अंगठी दोन भागात वेगळी झाली. एक होती फक्त अर्धचंद्राकृती गुलाबी हिऱ्याची, तर दुसरी होती लहान हिऱ्यांच्या क्लस्टरने बनलेली. हे पाहून करण आणि मायरा दोघेही थक्क झाले. मॅनेजरने समजावून सांगितलं, चेअरपर्सन म्हणजे सुगंधा आजीने सांगितलं होतं की मॅडमनी ऑफिसमध्ये काम करताना फार भडक दागिने घालू नयेत, पण त्याचवेळी काहीतरी सुंदर आणि खासही हवं होतं. म्हणून शेवटी ही अंगठी अशा प्रकारे डिझाईन केली गेली की मॅडम काम करताना फक्त क्लस्टर असलेली अंगठी घालू शकतात, जी अधिक सोज्वळ आहे, आणि महत्त्वाच्या प्रसंगी दोन्ही अंगठ्या एकत्र करून पूर्ण सेट घालू शकतात. करणने ती अंगठी सेल्स पर्सनकडून घेतली. त्याने त्या दोन्ही अंगठ्या वेगळ्या केल्या आणि पुन्हा एकत्र केल्या आणि तो म्हणाला, आजी खरंच विचारपूर्वक सगळं करतात. यानंतर त्याने मायराच्या हातात अंगठी घातली. खूप सुंदर दिसते आहे. मग त्याने त्या दोन्ही अंगठ्या वेगळ्या केल्या आणि एका मागोमाग एक, आधी हिऱ्यांचा क्लस्टर असलेली आणि नंतर अर्धचंद्र गुलाबी हिरा असलेली अंगठी मायराच्या बोटात घातली. सगळ्याच खूप सुंदर दिसतात. दरम्यान मॅनेजर आणि विक्रेता दोघंही हसत हसत त्या दोघांकडे बघत शांतपणे उभे होते. करणने मायरा सिंगचा अंगठी ठेवली आणि स्वतःची अंगठी हातात घातली.
छान दिसते ही, तो म्हणाला. करणचं वागणं पाहून मायरा सिंगला हसू आलं. त्याचवेळी मॅनेजरने मनातच ठरवलं की हे सगळं CCTV footage नंतर चेअरमन म्हणजे सुगंधा आजींना दाखवायचं. त्यांना नक्कीच हे सगळं पाहून आनंद होईल. मॉलमधून बाहेर पडण्यापूर्वी करणने मॅनेजरला वारंवार बजावलं, आजींना अजून कळालं नाही पाहिजे की आपण अंगठ्या घेतल्यात, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. मॅनेजरने कडवट हसू दिलं. खरंच कठीण होतंय आजी आणि नातव्यामधल्या खेळात अडकणं. विचार करून त्याने ठरवलं की तो करणचंच ऐकेल. शेवटी हे सरप्राईज ऐकून सुगंधा आजींना आनंदच होणार होता. मायरा सिंगला वाटलं की आज करण खूपच बालिश वागत होता. तो खूप खुश वाटत होता. मॉलमध्ये फिरताना तो तिचा हात अधूनमधून उचलून अंगठीकडे बघायचा. ती हसत म्हणाली, तुला नाही वाटत तू थोडा लहान मुलासारखा वागतोयस? करण म्हणाला, उद्या तू हॉस्पिटलमध्ये वार्डमध्ये राऊंड्स करताना ही अंगठी घाल. जर लुथरा कुटुंबाकडून काही बोललं तर त्यांना ही अंगठी दाखव. मायरा सिंग हसली आणि डोकं हलवत म्हणाली, अंगठी तर दूरची गोष्ट, मी जर त्यांना लग्नाचं सर्टिफिकेट दाखवला तरी ते विश्वास ठेवणार नाहीत, कारण त्यांना मी त्यांच्या कुटुंबात सून म्हणून यावं अशी काहीतरी स्वार्थी कारणं आहेत. त्यामुळे ते सहजपणे हे स्वीकारणार नाहीत की मी आधीच लग्न केलंय. करणच्या चेहऱ्यावरचं हास्य गेलं आणि तो गंभीर झाला. स्वार्थी कारणं म्हणजे काय? तो विचारात म्हणाला. मायरा सिंगने बाजूला असलेल्या दुकानांकडे पाहिलं आणि हळूच उसासून म्हणाली, लुथरा कुटुंब कपड्यांचा व्यवसाय करतं. त्यांना माझ्या आईच्या आणि मिस सुरेखा यांच्या डिझाईनचे पेटंट्स मिळवायचेत आणि त्या पेटंट्सवर आणि ट्रेडमार्कवर माझा मालकी हक्क आहे. मी शौर्य लुथरा आणि मीराची बोलताना ऐकलं होतं. त्यातूनच मला त्यांच्या हेतूची कल्पना आली. शौर्य म्हणाला होता की जर मी त्याच्याशी लग्न केलं तर लुथरा कुटुंबाला ही पेटंट्स मिळवण्याचा मार्ग मिळेल आणि मग त्यांचा व्यवसाय प्रचंड वाढेल. आधीच खूप मोठ्या कंपन्या त्यांच्याबरोबर भागीदारी करण्यासाठी वाट पाहत आहेत. करण तिथेच थांबला आणि विचारात म्हणाला, पण ट्रेडमार्क आणि पेटंट्स तुझ्या नावावर का आहेत? पूर्वी मिस सुरेखा म्हणाल्या होत्या की शौर्य मुलगा आहे, त्याने स्वतःचा मार्ग स्वतः शोधावा. पण मी मुलगी आहे म्हणून या गोष्टी माझ्या हुंड्यात असतील. म्हणजे मी जेव्हा लग्न करीन तेव्हा माझ्याकडे स्वतःची संपत्ती तरी असेल. मायरा सिंगने थोड्या उदासीने सांगितलं. करणने खोल उसासा घेतला. दुर्दैव म्हणजे तिचा मुलगा तिच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. मायरा सिंगने नजर खाली टाकली आणि म्हणाली, मला आता वाटतं की त्या काळी सुरेखाजी खूप दुःखी असाव्यात. त्यांनी वारंवार माझ्या आईची मदत केली पण स्वतःच्या अडचणींबद्दल काहीच बोलल्या नाहीत. आता दोघेही या जगात नाहीत, स्वर्गात असतील. तिथे त्यांना या सगळ्या दुनियादारीच्या गोष्टींचं ओझं नसेल. करण शांत होता. त्याला वाटलं की स्त्रिया, विशेषतः त्याच्या आजी, मायरा सिंगची आई आणि मिस सुरेखा पुरुषांपेक्षा जास्त दूरदर्शी असतात. या क्षणी मायरा म्हणाली, करण, तुझ्या कंपनीच्या लीगल डिपार्टमेंटमधून एखाद्या वकिलाची ओळख करून देशील का? मला असं वाटतंय की लवकरच मला वकिलाची गरज भासेल. करणने तिच्या डोक्यावर थोपटला आणि म्हणाला, तुला तुझ्या आईने सोपवलेली कागदपत्र ज्या लॉयर ब्राऊनकडे होती तो लक्षात आहे ना? त्याने सांगितलं होतं की तुझ्या आईच्या इच्छेनुसार तो तुला कुठल्याही गोष्टीसाठी मदत करेल.
मायराचे डोळे चमकले. हो, मी पूर्णपणे विसरले. करण हसला, कारण त्याने सांगितलं होतं की तो तुझी मदत करेल आणि तू लगेच समजलीस की तो तुझ्या घटस्फोटाबद्दल बोलतोय. करणचं हे ऐकून मायराच्या चेहऱ्यावर थोडंसं लाजलेलं हास्य उमटलं. करणने तिचे केस कानामागे हलवले आणि म्हणाला, आता तू माझ्याशी लग्न केल्यावर घटस्फोटाचा काही प्रश्नच उरत नाही. लॉयर अनिलला आयुष्यात कधीच घटस्फोटाचं प्रकरण हाताळावं लागणार नाही. तो फक्त तुझ्या व्यवसायाचा कायदेशीर सल्लागार असेल. जरी सिंघानिया ग्रुपकडे स्वतःचा लीगल विभाग आहे, तरी मी तुझ्या व्यवसायाची स्वतंत्रता जशी तुझ्या आई आणि सुरेखा यांनी जपली तशीच राहावी असं मला वाटतं. पण हे लक्षात ठेव, मी कायम तुझ्यासोबत आहे आणि तुझा सगळ्यात मोठा पाठिंबा आहे. मायराने वर पाहिलं. करणच्या शब्दांनी ती भारावून गेली. तिने त्याला मिठी मारली आणि हळूच कुजबुजली, धन्यवाद करण. करणने संधी साधून तिच्या ओठांवर हलकं चुंबन घेतलं. असं चुंबन हेच खरं धन्यवाद आहे. तेवढ्यात आकाश घरात शिरला. त्याला हसण्याचे आणि गप्पाटप्पांचे आवाज ऐकू आले. ड्रॉइंग रूममध्ये रेश्मा चोप्रा कुटुंबातील मॅडम भेटीला आलेल्या होत्या. त्या तिघी अगदी मनमोकळ्या गप्पा मारत होत्या. आकाशला पाहून मारियाने विचारलं, आज एवढ्या लवकर कसा आलास? चल इथे ये. रेश्मा मॅडम आज भेटीला आल्या आणि त्यांनी आपल्यासाठी खूप छान भेटवस्तू आणल्या आहेत. आकाश हसला आणि रेश्मा यांना नमस्कार केला. रेश्माने मारियाच्या हातावर आपुलकीने हात ठेवून हसत म्हटलं, तुमचा मुलगा खरंच खूप हुशार आणि देखणा आहे. कोण भाग्यवान मुलगी त्याच्या जीवनात येईल कोण जाणे. मारिया ही गोष्ट ऐकून अगदी आनंदली. ती म्हणाली, रेश्मा मॅडम, जर तुमच्याकडे एखादी योग्य मुलगी असेल तर ओळख करून द्या. मी काही लपवणार नाही. त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे माझं डोकं दुखतंय. रेश्मा हसून म्हणाल्या, अहो काय बोलताय, तुमच्या मुलाच्या मागे तर मुलींची रांग संपूर्ण शहराभोवती 3दा फिरेल. आकाश हसला. आई, रेश्मा मॅडम, मला चिडवणं थांबवा. मला आणि शहरातल्या मुलींनाही वाचवा. रेश्मा हसून म्हणाली, मी फार सामाजिक नाही, त्यामुळे माझ्या ओळखीच्या मुली खूप कमी आहेत. पण चोप्रा मॅडम, तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. तुमची दोन्ही मुलं एकदम उत्तम आहेत, हुशार, सक्षम आणि सुंदर. बघा ना मिस चोप्रा पण किती गोड आहेत. तिला शोभेल असा कुठला तरुण आहे? हे ऐकून मारियाचा अभिमान अजूनच वाढला. मारियाने रेश्माच्या हातावर थोपटत म्हणाली, तुमची मुलगी नाहीये त्यामुळे मुलगी वाढवणं कसं असतं याची जाणीव तुम्हाला नाही. आपल्यासारख्या कुटुंबामध्ये मुली म्हणजे फारच लाडक्या असतात. खरं सांगू, ती लहान असतानापासून मी तिच्यासाठी आमच्याच दर्जाच्या घरांमध्ये जोड जुडवायला सुरुवात केली होती. व्यावसायिक फायदे तोटे बघून तिला कुणाशी तरी जोडणं हे मला मान्य नाही. तिचा नवरा तिला प्रेमाने आणि सन्मानाने वागवावा इतकंच मला हवं आहे. ती म्हणजे माझ्या डोळ्यांतील तारा आहे. सुदैवाने ती खूप भाग्यवान आहे. लहानपणापासूनच सिंघानिया कुटुंबातील तरुण मुलासोबत तिचं नातं घट्ट आहे. तुम्हाला सिंघानिया कुटुंब माहिती आहे ना? हे ऐकून रेश्माच्या मनात धक्का बसला. कोणत्या सिंघानिया कुटुंबाबद्दल बोलताय? मारिया थोडीशी त्रासून म्हणाली, तुमच्या मते मी अजून कोणत्या सिंघानिया कुटुंबाबद्दल बोलणार आहे? अर्थातच त्याच सिंघानिया कुटुंबाबद्दल जे आपल्यासारखंच क्लाउडी पीक विलामध्ये राहतात.
एक करण सिंघानिया? रेश्मा थक्क झाली. तिने सोफियाकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा लाजलेला भाव पाहिला. मारियाने मान डोलावली आणि पुढे म्हणाली, बरोबर. करण आणि आकाश हे लहानपणापासून एकाच वर्गात होते. करण आणि सोफिया म्हणजे बालमैत्र-मैत्रीण. लहानपणापासून त्याने तिला खूप जपलं आहे. इतरांसोबत तो जरी थोडा थंड वागत असेल तरी सोफियासोबत तो पूर्ण वेगळा असतो. म्हणूनच मला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काही काळजी नाही. आकाशचं मात्र डोकं दुखवतंय. जर तुला एखादी योग्य मुलगी माहिती असेल तर कृपया त्याची ओळख करून दे. रेश्माने मान डोलावली, पण तिच्या मनात विचारांची वावटळ सुरू झाली. जर करण आणि सोफिया एकत्र असतील तर मग मायरा सिंगचं काय? अरे वा, म्हणजे मायरा तर तिसरी व्यक्ती ठरते. हे तर खरंच कर्माची फेड आहे. काय समाधान मिळालं. पूर्वी अनिताने मला लाजवण्यासाठी किती उपाय केले होते. तिला काय कल्पनाही नसेल की तिचीच मुलगी एके दिवशी तिला अपमानित करेल. या क्षणी रेश्माला वाटलं की चोप्रा कुटुंबाला दिलेल्या महागड्या भेटवस्तू पूर्णपणे वसूल झाल्या. एवढं मोठं गुपित उघड झालं होतं. आता हे गुपित गुपित ठेवायचं काही कारण नव्हतं. ती हे सगळीकडे पसरवेल आणि गेल्या 10 वर्षांपासून आतमध्ये साठवून ठेवलेला राग बाहेर काढेल. चोप्रा कुटुंबाच्या घरी गेल्यानंतर रेश्मा अक्षरशः आनंदाने फुलून गेली होती. पण राज कुटुंबाच्या घरी पोहोचल्यावर तिला नील आपल्या मुलगा मनीषवर ओरडताना दिसला. तुझं हे भित्र रूप बघ, एकदम नालायक वाटतोयस. एकाही गोष्टीत पुरुषासारखं काही नाही. तू म्हणजे राजकुटुंबाची लाज आहेस, नील ओरडत होता. त्याचं बोलणं कायमचं बोचणारं असायचं. हे बघून रेश्माला जणू कोणीतरी थंड पाण्याची बाटली ओतली असावी असं वाटलं. तिचा आनंद एका क्षणात विरला. ती पटकन पुढे गेली आणि विचारलं, काय झालं? परत बाबांना का राग आला? मनीष डोकं खाली घालून गप्प बसला. रेश्माने नाईलाजाने नीलला समजावत म्हटलं, अहो इतका राग का करताय? तो अजून लहान आहे. काही चूक केली असेल तर समजावून सांगा, शिव्या द्या, हवं तर एखादा माराही मारा, पण इतकं संतापू नका. नील काहीच बोलला नाही. तो शांतपणे सोफ्याकडे गेला. रेश्मा त्याच्या मागे गेली आणि कडक शब्दात मनीषला म्हणाली, बाबांची माफी मागणार नाहीस का? मनीष तसाच स्थिर उभा राहिला. हे ऐकून नील वैतागून म्हणाला, जा आपल्या खोलीत. इथे उभा राहून माझ्या डोळ्यांसमोर नको उभा राहूस. रेश्माने पटकन हाताने इशारा करून मनीषला जायला सांगितलं. मनीष काहीही न बोलता निघून गेला. ते पाहून नीलने रागाने त्याच्याकडे बोट दाखवत म्हणाला, बघ कसा नालायक आहे. ना अभ्यासात हुशार ना लोकांमध्ये मिसळतो. शिस्त तर शून्य आणि श्रीलंटपणा वाढत चाललाय. अशा वागण्याने तो माझ्या व्यवसायात मला काय मदत करणार? असं असताना तो माझ्या बिझनेसचा वारस बनूच शकत नाही. भविष्यात मी पक्षपाती आहे असं म्हणू नकोस. त्याच्यात जर खरंच काही कुवत असेल तर मी कधीच अन्याय करणार नाही. रेश्माच्या चेहऱ्यावरचं हास्य एका क्षणात गायब झालं. तिने लगेच त्याला शांत करत म्हटलं, ठीक आहे, ठीक आहे, इतका राग करू नका, आरोग्यावर वाईट परिणाम होतो. हळूहळू शिकवू त्याला. तुमचं आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला एक कप जिन्सेंग टी घेऊन येते. थोडं शांत झाल्यावर नील म्हणाला, नको, कंपनीत अजून काही कामं आहेत. असं म्हणत त्याने रमेशला गाडी तयार करायला सांगितली. गाडी नजरांसमोरून नाहीशी झाल्यावर रेश्मा आपल्या मुलाच्या खोलीकडे गेली. ती पाहते तर काय, मनीष टेबलासमोर शांतपणे बसला होता. त्याच्यासमोर पुस्तक होतं, पण ते उघडलेलंच नव्हतं. ती म्हणाली, बाळा काय झालं? बाबांना एवढा राग का आला? मनीष काही उत्तर देत नाही. तिने हात पुढे करून त्याच्या डोक्यावरून हात फिरवायला गेला, पण त्याने डोकं बाजूला वळवलं. ती थोडीशी चकित झाली की माझा मुलगा असं विचित्र का वागतोय. लहानपणापासून तो खूप समजूतदार होता आणि बाबांना खुश ठेवण्यातही पटाईत होता. पण गेल्या काही वर्षात नील त्याच्यावर वारंवार ओरडायचा. त्याचं कारण अजूनही तिच्या समजण्याच्या पलीकडचं होतं. हे पाहून रेश्मा आपल्या मुलाला समजावण्याचा प्रयत्न करू लागली. मनीष, तुझ्या वडिलांना खूप काम असतं, त्यामुळे कधीकधी त्यांचा स्वभाव चिडचिडा होतो हे स्वाभाविक आहे. तू मोठा झाल्यावर त्यांचं ओझं वाटून घेऊ शकशील, तेव्हा सगळं नीट होईल. आत्ता तुझं फक्त एकच काम आहे, अभ्यास कर. तुझ्या गुणांमुळेच तुझे वडील आनंदी होतील. त्यांचं ऐकायला हवं तुला, कारण तू त्यांच्या आयुष्यातला एकमेव मुलगा आहेस. भविष्यात सर्व राजकुटुंब आणि व्यवसाय तुझाच होणार आहे, म्हणून जास्त मेहनत कर, बरोबर? मनीष हळूहळू रेश्माकडे पाहत म्हणाला, आई, वडील मला आवडत नाहीत. जर त्यांनी भविष्यात राजग्रुप माझ्याकडे दिलाच नाही तर? रेश्माने त्याचं बोलणं गांभीर्याने घेतलं नाही. ती म्हणाली, अरे मूर्खपणा करू नकोस. तू त्यांचा एकुलता एक मुलगा आहेस. जर त्यांनी तुला राजग्रुप दिला नाही तर मग कोणाला देतील? ऐक, आपल्यासारख्या मोठ्या कुटुंबांमध्ये हे सगळं जुन्या राजघराण्यांसारखं असतं. बऱ्याच सम्राटांना त्याचे राजपुत्र फारसे आवडत नसत, कारण तेच देशाचे वारसदार असतात. बाळा, तू आत्ता थोडं सहन कर, त्यांच्याशी विरोध करू नको. एक दिवस राजकुटुंब आणि ग्रुप तुझाच होईल. मनीषने थंडपणे विचारलं, माझी एक मोठी बहीण आहे ना? त्याच्या चेहऱ्यावरचा तणावाचा भाव बघून रेश्मा चकित झाली. मनीष पुढे म्हणाला, माझी ती बहीण जर पुन्हा कुटुंबात परतली तर काय खात्री आहे की वडील मग मलाच सगळं देतील? रेश्मा त्याच्यासमोर बसली. त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, बाळा, आईला थोडी मदत करशील का आपल्या भविष्यासाठी? मनीष तिच्याकडे बघत राहिला पुढचं ऐकण्यासाठी. रेश्मा पुढे म्हणाली, मला काही लोकांशी संपर्क साधायचा आहे, पण तुझे वडील माझ्यावर खूप लक्ष ठेवतात. तू मला मदत करशील का? मी वचन देते, मायरा सिंग पुन्हा कधीच राजकुटुंबात परतणार नाही. मी कधीच कोणालाही माझ्या मुलाच्या मार्गात येऊ देणार नाही. दुसरीकडे आकाश आपल्या सहाय्यकाशी गंभीर चेहऱ्याने बोलत होता. सहाय्यकाने त्याला अहवाल दिला.
मायरा सिंग ही या युनिव्हर्सिटीच्या मेडिकल विभागात PhD करत आहे. तिचे गुण खूप चांगले आहेत. पदवी मिळाल्यानंतर ती ज्या रुग्णालयात ट्रेनिंग करते तिथेच काम सुरू ठेवेल अशी शक्यता आहे. तिची कौटुंबिक पार्श्वभूमी फारशी मजबूत नाही. तिचे दोघेही आईवडील आता नाहीत. तिच्या आईने तिला एक अज्ञात रक्कम वारसा म्हणून दिली आहे. तिच्याकडे एक भरतकामाचं दुकान आहे जे बंद होण्याच्या मार्गावर आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांनी तिला सोडून दिलं आहे. पण अलीकडेच त्या दुकानाचं नूतनीकरण सुरू झालं आहे. समीर तिथे वारंवार ये जा करत आहे. असं वाटतं की सिंघानिया ग्रुपचे अध्यक्ष करण तिला त्या दुकानात मदत करत आहेत. तो पुढे म्हणाला, मायरा सिंग आणि शौर्य लुथरा. लुथरा कुटुंबाचा तरुण वारस एकेकाळी एकत्र होते. पण शौर्यने तिची फसवणूक केली आणि मीरा नावाच्या नर्सशी संबंध ठेवले. तीच नर्स तिच्याच रुग्णालयात काम करते. शौर्यापासून विभक्त झाल्यावर मायराने करणसोबत लग्नाची नोंदणी केली आणि त्याच दिवशी क्लाउडी पीक व्हिलामध्ये सिंघानियामध्ये राहायला गेली. ती मेडिसिनची विद्यार्थिनी असल्याने ती सुगंधा आजींची काळजी घेत आहे. असं दिसतंय की सुगंधा आजींनाही ती खूप आवडते. मग तो म्हणाला, शौर्याचे वडील शेखर लुथरा आहेत. काही काळापूर्वी त्यांनी तुझ्याशी आर्थिक मदतीसाठी संपर्क साधला होता. आकाश वर पाहतो आणि म्हणतो, असं का? मला त्याची फारशी आठवण नाही. मी त्याच्या प्रस्तावाला संमती दिली होती का? यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, हाईप बटनवर क्लिक करा आणि हो, नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा. धन्यवाद.